अहो पियाले तुम्ही.
अहो गणपती शपथ, बाहेर बाहेर वास घ्या.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
कुर्ला बस अपघात होऊन अवघे दोनच दिवस झाले आहेत. या कुर्ला बस अपघातामध्ये अनेक निष्पापांचा बळी गेला, परंतु या संपूर्ण दुर्घटनेतून बेस्ट प्रशासनाने कुठलेच बोध घेतले नाहीयेत. नेमकं आम्ही असं का म्हणतोय तर हा व्हिडिओ पहा.
पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढायचा होता, दोन हा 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 लांब. काय धावायचे थांब ना, बरोबर लवड्यांना उडवतात ते लोक आपल्याला. बेंच चुती आहे का?
पुढे हो हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटी वरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला?
अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो बाहेर.
अहो पियाले तुम्ही.
अहो गणपती शपथ, बाहेर बाहेर वास घ्या.
अहो काय गणपती शपथ बोलताय? अहो आज घ्या, तुमचा चेहरा बघा, आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप वरून.
हा माझा असं
चला मेडिकल करा तुमची. चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची सुद्धा नाही, काय करताय?
चला अहो चला बाबा.
चला गाडीचा नंबर घे. चल दारू प्यायले हो, यांचा
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
अहो नाही ना बाबा.
पण घे, यांचा पण घ्या. इथे इथे खाली. तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
हो, आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
मी अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
स्टॉप आहे का? हा हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा बघा आपलं हो शपथ बिपत हा.
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
अहो साहेब तो स्वतः तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
माणसांना तुम्ही शिव्या देतात. हा.
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
हो मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
हो ना बाबा.
ए सरगे.
अरे माझा त्याच्यात काहीच माहिती नाही, मी माझा हिशोब करत होतो पाणी.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव वा- लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय. दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
मला माहित मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ आहे.
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे.
चल चल, मेडिकल करतो ना तू, बोलतो ना, चल मेडिकल करतो. लाव पोलिसांना फोन लाव.
जर लाव रे, हे, हे, हे कर जर, आम्ही लाव जरा वन झिरो झिरोला फोन लाव.
अरे आता बेडे.
नाही नाही, तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब, तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.
या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जर दृश्य पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये एक बेस्ट बस चालक थेट वाईन शॉपच्या बाहेर गाडी लावून त्या वाईन शॉपमधून मद्य विकत घेताना पाहायला मिळतोय. त्याच्या हातात मद्याची बाटली देखील दिसून येते आणि तो थेट ते मद्याची बाटली घेऊन गाडीमध्ये बसतोय. आणि या संपूर्ण घटनेबद्दल आता बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष काय म्हणालेत हे पहा. व्हिडिओ व्हायरल होते, तुम्ही सांगितलं की हा
ती सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बसच आहे आणि तो कॉन्ट्रॅक्ट लेबरच आहे.
तुम्ही त्याबाबत माहिती घेतली,
शंभर टक्के आम्ही माहिती घेतलेली आहे त्याची. त्याचा नंबर वगैरे सुद्धा आम्ही दिलेला आहे. त्याचा नंबर असा सिद्धेश्वर बारसकरचं त्याचं नाव आहे त्या कंत्राटी बस चालकाचं आणि त्याचा नंबर आहे one nine zero one two. हा वाईन शॉपमधून काम कामावर कार्यरत असताना दारूची बाटली घेऊन जाताना त्याला लोकांनी टिपलेलं आहे.
पण याकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे एवढ्या वर्षांपासून
हे सगळं भयानक आहे. कसं पाहतो म्हणजे हे सगळं भयानक आहे आणि हे सरकारकडे, हे मुख्यमंत्र्यांकडे आपण सरकारकडे पाठवलं पाहिजे आणि ह्याच्यातनं मुक्तता घेण्यासाठी वेटलिस्ट इमिजिएट बंद झाली पाहिजे आणि बेस्टच्या चार हजार बसेस पुन्हा बेस्टच्या इतिहासात पुन्हा बसेस चालू झाल्या पाहिजेत. बेस्टच्या कायदा आणि कानूनमध्ये बसणाऱ्या बसेस चालू झाल्या पाहिजेत.
नेमकं हे जे कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे किंवा हे कॉन्ट्रॅक्टर जे आहे तर यांच्यावरती कोणता कायदा लागू होत नाही का बेस्टचा?
काल कालचा कालचा जो इन्सिडेंट घडलेला आहे याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिका आयुक्त, बेस्टचे महाव्यवस्थापक आणि कंपनी, ज्या जी कंपनीचे मुख्य आणि ज्या कंपनीतून ही गाडी आणली याची सगळी हे करून ह्या लोकांना गुन्हेगार बनवलं पाहिजे, यांच्यावर केसेस झाल्या पाहिजेत तर आणि तरच हे इन्सिडेंट बंद होत.
बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की त्या व्हिडिओमध्ये जी कृती करताना ती व्यक्ती दिसून येते ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करते आणि त्यांच्या माध्यमातून अशी कृती होणं ही निंदनीय गोष्ट आहे. यावरती कामगार सेनेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना कंप्लेंट करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी बेस्ट कामगार सेनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. परंतु मुंबईत हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडून आलेला आहे आणि अवघ्या काही दिवसांपूर्वीच कुर्ल्यामध्ये बेस्ट जी आहे ती घटना झालेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होणे, त्यामुळे प्रवाशांचा जीव आता कुठेतरी धोक्यात असल्याचं पाहायला मिळतंय. प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता बेस्ट प्रशासन अशा कामगारांवरती किंवा अशा बेस्ट चालकांवरती कोणत्या पद्धतीची कारवाई करणार किंवा कोणती कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.